पाटण तालुक्यात परप्रांतीयाची लॉटरीच्या नावाने नागरिकांची होते लूट. पहा कशी करतात कुपनच्या नावावर फसवणूक. तुमची देखील अशी फसवणूक झाली आहे का? पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
10-12 दिवस झालेत फक्त. हे साईडला हो. गाड्या दाखवा, तीन, एक, दोन, तीन गाड्या. यांचं काय म्हणणं आहे, बरोबर 10 दिवसापूर्वी आम्ही पाटणमध्ये आलो आहे, म्हणजे आमच्या तालुक्यात, आणि 11व्या दिवशी यांनी व्यवसाय चालू केला आहे. किती खोटं बोलत असतील. आता ह्याच्यामध्ये मागे पण मी दाखवलेलं, आता ह्या ज्या वस्तू आहेत लॉटरीमध्ये लागणार आहे, ह्यांना विचारलं ह्या वस्तू कुठे आहेत, तर पाटणच्या गोडाऊनमध्ये आहेत. लगेच आपण पाटणला फोन लावला आणि ह्यांना सांगितलं आता तुमच्यासोबत आम्ही पाटणला येतो या वस्तू बघायला. एवढं बोलल्यावर त्यांनी सांगितलं आमचं गोडाऊन कोल्हापूरला आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्ही जवळून दाखवा, कुठलंही कुपन फाडा, सेम वस्तू. जवळपास 30-40 कुपन आहेत, सर्व फाडले, प्रत्येक गोष्टीमध्ये सेम वस्तू. ह्यांचं म्हणणं असं आहे, जर तुम्हाला काहीच लागलं नाही तर पैसे 300 रुपये तुम्हाला परत मिळणार किंवा 500 रुपये तुम्हाला परत मिळणार. आणि यांनी आम्हाला या व्हिडिओ काढायच्या अगोदर यांना मी विचारलेलं तुमची स्कीम काय, तर सांगितलं फक्त 10% ह्याच्यामध्ये कुपन मोकळे असणार आणि तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू लागणार. त्याला मी 4 वेळा विचारलं वेगवेगळ्या वस्तू लागणार का एकच वस्तू लागणार, आणि आपण सर्व कुपन फाडलेत. म्हणजे मराठी माणूस एवढा साधा भोळा झाला आहे की त्याला कळणं झालंय आपण कुठं कुठं गणतोय. वारंवार आपण अशी जागृती करतोय तरी देखील लोक यांना आपल्या गावामध्ये घेतात. हे 10 दिवसापूर्वी आपल्या तालुक्यात आले आणि त्यांनी व्यवसाय चालू केलाय. आपला मराठी माणूस स्वतःच्या मुंबईमध्ये गेला तर त्याला 2-3 महिने लागतात कामधंदा नोकरी शोधायला. हे लोक हजारो मैल लांबून येऊन एक 5 ते 10 दिवसामध्ये यांची यंत्रणा काम करते आणि अशा प्रकारच्या लोकांना फसवण्याचं काम हे लगेच चालू करतात. आता मागच्या वेळेस पण आपण काही गोष्टी दाखवत नव्हतो, आता आपण यांना थेट पोलीस चौकीमध्ये नेणार आहे आणि ह्यांच्यावरती काय कारवाई होते आपण तिथे जाऊन बघूया.